जय शिवराय आज आहे पंधरा ऑगस्ट आणि आज भारताचा स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा केला जातोय विशेष म्हणजे आज दिवसापासून पुढचा तीन दिवसाचा पावसाचा अंदाज देखील आज आपण विभागानुसार आणि जिल्ह्यानुसार देखील पाहणार आहोत तत्पूर्वी एक विनंती आहे बऱ्याच शेतकऱ्यांचा धीर आणि संयम तुटत चाललेला आहे आम की आमच्याकडे अक्षरशः पाऊस येणार की नाही पण तुम्ही सुद्धा तुमच्या भागामध्ये पडलेला पाऊस हा कमेंट मध्ये आवर्जून करा आणि जे म्हणतात वैजापूरला पोहोच नाही नाशिकमध्ये पोहोच नाही त्यांनी त्यांच्या तुमच्याच मित्रांनी ती पाठवलेली कमेंट पाहा जा विनाकारण मला तुम्हाला रिप्लाय द्यायला वेळ वाया घालू देऊ नका आता बघा आज आपण पाहतोय रात्री मध्यरात्री पासून नाशिक वैजापूरच्या काही भागांमध्ये सुरुवात झाली आहे मराठवाड्यातही काही ठिकाणी मध्यरात्री पासून सुरुवात झाली जसं सांगितलं तशी सुरुवात झाली आहे राहिला विषय खानदेशचा खानदेश पासून सुरुवात करतोय अंदाजाला प्रत्येक जिल्ह्यापासनं की तुमच्या भागामध्ये पर्जन्य छायेचा रडार आहे सांगितला त्या दिवशी वातावरण चेंज झालंय रात्री बा, रात्री मध्यरात्री सुद्धा काही मोजक्या भागांना पाऊस सुरू आहे त्या भागातल्या शेतकऱ्यांविरोधी पाऊस पडला की येऊन सांगत जा बाबा बाकी हिंसाचा जातोय तर अशा जा भागामध्ये सुद्धा आज पुन्हा पंधरा ऑगस्टला मध्यरात्रीपर्यंत अनेक भागांना कालच्या सारखं दहा वीस टक्के नाहीये आजची पंधरा ऑगस्ट तीस ते चाळीस टक्के भागांना हा पाऊस होणार आहे पहिल्यापासून प्रत्येक रीलमध्ये सांगत आलो की एका दिवसामध्ये आणि दोन दिवसामध्ये पूर्ण विद खान्देश हा तो व्यापणार नाहीये कारण की हा मेघगर्जनेसारखा किंवा गर्मीच्या लेवलचा पाऊस आहे आपल्या सर्व भाषेत म्हणलं तर गरमीच्या लेवलचा जो काही पाऊस असतो तो थोड्या ठिकाणी चांगला पडतो आणि अजूनही त्याला घ्यायला जवळपास एक आजचा दिवस लागेल सर्व सर्व भाग घेण्यासाठी त्याला अजूनही बारा तेरा घंटे अजूनही लागणार आहेत म्हणजे एकंदरीत एक पुढच्या दोन दिवसामध्ये संपूर्ण खांद्याची जी काही पाण्याची तहान आहे ती नक्की भागणार आहे त्यामुळे निशिंद्रा पोळ्यापर्यंत तुमच्या भागामध्ये विहिरीला पाणी आल्याशिवाय राहणार नाही अशी कंडिशन बऱ्याच ठिकाणी आहे राहिला विषय आता विदर्भाचा बुलढाणा चिखली खामगाव मेळकर अशा भागांमध्ये आता मलकापूरमध्ये बऱ्याच ठिकाणी गर्जना चालू आहे सध्याच्या मध्ये तर अशा प्रकारे तुला ग्रीप घ्यायला थोडा वेळ लागतोय पण गरमीच्या लेवलसह हा पाऊस या भागांमध्ये सर्व तालुक्यामध्ये चोवीस तासांमध्ये म्हणण्यापेक्षा आजची पंधरा ऑगस्ट आणि उद्याची सोळा ऑगस्ट ह्या दोन दिवसामध्ये हा सगळे भाग कर होतील पाऊस एवढा प्रचंड आहे की नदी नाल्यांना पूर आल्याशिवाय तुमच्या भागामध्ये राहणार नाही हा शब्द आहे आणि शब्द ठाम राहील तारखेमध्ये एखाद्या दिवसाचा मागे पुढे नक्की होईल विश्वासामध्ये फरक पडून देणार नाहीये त्यानंतर विषय आहे नागपूर चंद्रपूर अकोला अमरावतीचा या भागामध्ये कालही पाऊस पडलाय परवाही पाऊस पडलाय आजही तिथे पाऊस पडणार आहे आज पुन्हा पंधरा ऑगस्ट आपण पाहतोय नांदेडचे उत्तरेकडील भाग तिथे नद्यांना पूर येईल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे उमरखेड असेल दक्षिण भागामध्ये वसमत वगैरे भाग असतील या भागांची देखील परिस्थिती पंधरा आगस्टची तशी आहे अंबड घनसावंगी जालना मंठा या भागात देखील काही ठिकाणी दक्षिणेकडे जोरदार ते मेघगर्जनेचा पाऊस सकाळपासून चालू आहे हा पाऊस उद्या सुद्धा असाच प्रकारपणे आपला प्रभाव टाकणार रा आहे रात्री सुद्धा पंधरा ऑगस्टला हा पाऊस आगमन करणार आहे पश्चिम महाराष्ट्र जसे की नाशिक क्षेत्रामध्ये जर आपण पाहिलं संभाजीनगरच्या क्षेत्रामध्ये पाहिलं तर बऱ्यापैकी दक्षिण साईडला चांगला पाऊस होतोय उत्तर साईडला रात्री पाऊस पडेल पण अनेक भाग जे काही सोडलेला आहे तुम्ही चिंता करू नका बिंदास निवंत रहा नक्कीच तुम्हाला आता ह्यावेळी येणारा जो काही टप्पा असेल हा जो काही पाऊस येणार असेल हा जाताना किंवा उघडता वेळेस संपूर्ण महाराष्ट्र कव्हर करूनच जाणार आहे की तुम्हाला प्रत्येक मध्ये प्रत्येक व्हिडिओमध्ये व्हिडिओ म्हणून तरीही समजून सांगण्याचा प्रयत्न करतोय अनेक विशेष विनंती सातारा सांगली सोलापूर भागामध्ये ज्या भागांना पावसानं सतावलंय त्यांना तो आणखी सतावणार पण ज्यांना सोडलंय अशा शेतकऱ्यांना विनंती आहे तुम्हाला तो घेतल्याशिवाय जाणार नाही बीड जिल्ह्यातल्या नांदूरघाटमध्ये कित्येक शेतकऱ्यांचे महापुरामुळे नुकसान झालंय पिट्टी घाटचं पाणी तुम्ही बघून या सकाळी कसं परिस्थिती निर्माण झाली ती त्या भागामध्ये तर सकाळपासनं बीड जिल्ह्यामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर हा वाढलेला आहे आणि हा पाऊस ज्या पावसाचा आपण जेवढा हाव करतो तोच पाऊस आपलं नुकसान केल्याशिवाय माघारी फिरणार नाही आता एकंदरीत बरेच जण उन्हाच्या बाबतीत सूर्यदर्शनाच्या बाबतीत आहेत तर वीस तारखेपर्यंत सूर्यदर्शन फारशा प्रमाणात पाहायला मिळणार नाही एकोणीस तारखेपर्यंत हा पाऊस असाच कायम चार दिवस टिकून असणार आहे त्यामुळे एकंदरीत जी काही परिस्थिती आहे पावसासंदर्भातली ही वाढत जाणार आहे आता एक एक टप्पा एक एक विभागाला आपण तीन दिवसात कशी परिस्थिती जाईल हे समजून सांगूयात आज मराठवाडा दुपार दुपार दोन वाजेपर्यंत पाऊस टिकून असणार आहे दुपारनंतर पावसाचं वातावरण हळूहळू कमी व्हायला लागेल पण सूर्यदर्शन फारसं पाहायला मिळणार नाही आहे यामध्ये मेघगर्जनेचा पाऊस मधल्या पट्ट्यामध्ये हिंगोली पासून दक्षिण भाग मंठा वनसावंगी अंबड शहागड पाथर्डी नेवासापडे एक टफ लाईन बनत जाईल आणि याच्यामध्ये विजांच्या कडकडाटामध्ये सकाळपासून मेघगर्जना पाहायला मिळेल जळगावमध्ये आज दुपारनंतर किंवा काही ठिकाणी दुपारपर्यंत तर काही ठिकाणी पंधरा ऑगस्टच्या मध्यरात्रीपर्यंत जळगाव आज बऱ्यापैकी व्यापेल चिंता करू नका एखाद्या दिवसाचा फरक मागे पुढे होत असतो नंदुरबारच्या गुजरात लगतच्या भागांना मुसळधार पावसाचं आगमन होणार आहे त्यामुळे तिथल्याही शेतकऱ्यांनी काळजी करू नका धुळे शहादा या भागातल्या पट्ट्यांना संध्याकाळपर्यंत वेळ अजूनही देतोय कारण की तुमच्या भागामध्ये पर्जन्य छायेचा रडार हा या पावसाला काही सुधरू द्यायचं नाव पत्ता घेत नाहीये त्यामुळे तुमच्या भागातला एक विनंती आहे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये आणि रेकॉर्डिंगमध्ये सांगतोय की पाऊस जो आहे तो तुमच्या भागामध्ये घ्यायला वेळ लागेल पण ह्या वेळशी घेतल्याशिवाय तो, वे तो जाणार नाही आहे तर एकंदरीत अशी परिस्थिती आहे आता विभागानुसार आणि दिशानुसार बघूयात हा पाऊस पूर्वेकडनं पश्चिमेकडेकडे सरकत जातो आहे त्यामुळे हा पाऊस पांगण्याचे चान्सेस फारसे नाही आहेत दक्षिण महाराष्ट्र किंवा पश्चिम महाराष्ट्र असेल सांगली सोलापूर तुमच्याकडे पुढचे पाच ते सहा दिवस पाऊस कायम टिकून असणार आहे मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांना पुढचे चार ते पाच दिवस पाऊस सकाळ किंवा संध्याकाळी या कोणत्याही वेळेला रोज येत राहणार आहे जनावरांच्या चारा पाण्याचा प्रश्न तुमच्या हातात आहे पश्चिम महाराष्ट्र जेवढं सोडलंय तुम्हाला जेवढं तरसलंय तुम्हाला तितकाच तो बरसणार आहे फक्त आता तुम्ही संध्याकाळपर्यंत काही सोडलेल्या भागाने वाट बघायची आणि आताच्या क्षणाला जवळपास नव्वद टक्के भागांना सध्याच्या लाईव्ह व्हिडिओच्या टायमिंगला पाऊस चालू सुद्धा आहे तो विषय विदर्भाचा जो काही बुलढाणा परिसर आहे खामगाव चिखली मेकर आहे तुमच्या भागामध्ये गर्मी आहे ऊन काही ठिकाणी पाहायला मिळते पण तुम्हीही निश्चिंत राहा नक्कीच आज संध्याकाळपर्यंत नक्की तुमचे भाग तो घेतल्याशिवाय राहणार नाही तर एकंदरीत अशी परिस्थिती होती सगळ्यांना ही, ही माहिती पाठवून द्या जय शिवराय धन्यवाद